Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुण्यातील सेनापती बापट रस्त्यावरील श्री चतुःशृंगी देवीचे मंदिर दर्शनासाठी एक महिना बंद असणार आहे. मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या कामासाठी सोळा ऑगस्ट ते सोळा सप्टेंबर या एका महिन्याच्या काळामध्ये मंदिर भाविकांना दर्शनासाठी बंद राहणार आहे. भाविकांनी त्यासाठी देवस्थानला सहकार्य करावे असे आवाहन मंदिर प्रशासनाकडून करण्यात आले. सेनापती बापट रोडवरील चतुःशृंगी देवीच्या मंदिरात नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा केला जातो. अनेक भाविक या मंदिरात दर्शनासाठी येतात. काही दिवसांवर आलेल्या नवरात्रीसाठी चतुःशृंगी मंदिराचं नूतनीकरण करण्यात येणार आहे. यामुळे चतुःशृंगी देवी मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या कामासाठी एक महिना दर्शन बंद राहणार असल्याची सूचना मंदिर समितीच्या वतीने देण्यात आली आहे. श्री चतुःशृंगी देवीचे मंदिर हे जीर्णोद्धाराच्या कामासाठी सोळा ऑगस्ट ते सोळा सप्टेंबर या एक महिन्याच्या कालावधीत भाविकांच्या दर्शनासाठी बंद राहणार आहे. देवीची मूर्ती या कालावधीमध्ये पायथ्याला असणाऱ्या गणपती मंदिरात दर्शनाला उपलब्ध असेल. भाविकांनी या जीर्णोद्धाराच्या कामासाठी देवस्थानला सहकार्य करावे असे आवाहन मंदिर समितीच्या वतीने करण्यात आले आहे. Sandhya Liveसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.